कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महापौर उपमहापौर पदाबाबत तोडगा काढणार आहेत. चीनच्या काही अणुक्षेपणास्त्रांमध्ये इंधनाऐवजी पाणी भरलं. सार्वजनिक ठिकाणी घाण करणाऱ्यांवर ज्युनियर सुपरवायझरची नजर राहणार आहे. जिल्हा रुग्णालयात तृतीयपंथीयांसाठी विशेष उपचार व्यवस्था मिळणार आहे. केंद्र सरकारने सोनं आणि चांदीवरील सीमा शुल्क कमी केलंय. आयसीसी पाकिस्तानला दंड ठोठावणार आहे. राधा पाटीलच्या वक्तव्यावर गौतमी पाटीलने उत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पाच फेब्रुवारी, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महापौर उपमहापौर पदांची. महापौर उपमहापौर या पदांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तोडगा काढणार आहेत. स्थायी समिती आणि सुधार समिती अध्यक्षपदही महत्त्वाची असल्याने त्याबाबत सामोपचाराने दोन दिवसात निर्णय घेण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेनेचे सचिव आणि माजी खासदार राहुल शेवाळे यांनी दिली. मुंबईचा महापौर कोण होणार याकडे सर्वांचे डोळे लागलेत. भाजपला जास्त जागा मिळाल्यामुळे महापौर भाजपचा होणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. दोन्ही गटांची एकत्र नोंदणी झाली. आता दोन्ही पक्षांमध्ये समित्यांच्या सदस्यांची आणि अध्यक्षांची नियुक्ती होणार आहे. महापौर, उपमहापौर तसंच वैधानिक आणि विशेष समित्यांची नियुक्ती मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे हे निर्णय घेणार आहेत. ते काय निर्णय घेणार याकडे आता भाजप आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या नगरसेवकांचं लक्ष लागलंय. येत्या अकरा फेब्रुवारीला महापौर उपमहापौर या पदांसाठी निवडणूक होणार आहे. येत्या शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. सत्ताधाऱ्यांसह विरोधी पक्षांनाही अर्ज दाखल करता येणार आहे. अर्जाच्या छाननीनंतर पीठासीन अधिकाऱ्यांकडून महापौर पदाच्या नावाची घोषणा केली जाणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे चीनची. चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीशी संबंधित एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अमेरिकन गुप्तचर संस्थांच्या अहवालानुसार चीनच्या काही अणुक्षेपणास्त्रांमध्ये इंधनाऐवजी पाणी भरलेलं आढळलंय. या खुलाशानंतर राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी कठोर कारवाई करत रॉकेट फोर्सच्या संपूर्ण उच्च नेतृत्वाला काढून टाकलं. अशाच एका घटनेत चीनचे सर्वोच्च लष्करी जनरल आणि शी जिनपिंग यांचे जवळचे विश्वासू जनरल झांग युक्सिया यांनाही ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्यावर भ्रष्टाचार, हेरगिरी आणि लष्कराच्या ऑपरेशनल तयारीला कमकुवत करण्याचे गंभीर आरोप आहेत.
अहवालांनुसार पश्चिम चीनमधील काही क्षेपणास्त्र सायलोमध्ये तैनात केलेले क्षेपणास्त्र आपत्कालीन प्रक्षेपणासाठी अयोग्य स्थितीत होते. तपासात असं दिसून आलं की त्यामध्ये इंधनाऐवजी पाणी भरलं होतं, ज्यामुळे क्षेपणास्त्राची प्रज्वलन प्रणाली बिघडली. जरी काही आशियाई माध्यमांनी क्षेपणास्त्र पाण्याने भरलेली होती या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असलं तरी ते म्हणतात की चीन सामान्यतः द्रव इंधन क्षेपणास्त्रांमध्ये इंधन भरत नाही. तरीही जर पाणी सापडलं तर ते जाणून बुजून केलेलं कृत्य असू शकतं अशी भीती आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे घाण करणाऱ्यांसाठी. सार्वजनिक ठिकाणी घाण करणाऱ्यांवर आता कठोर कारवाई होणार आहे. थुकणे, रस्त्यावर कचरा फेकला, ओला कचरा व सुका कचऱ्याचे वर्गीकरण न केल्यास, विनापरवाना राडारोडा वाहतूक केली तर पालिकेच्या ज्युनियर सुपरवायझर यांच्या कारवाईला सामोरे जावे लागेल. पालिकेतील तीनशे त्रेपन्न ज्युनियर सुपरवायझर यांना टॅब देण्यात येणार असून ट्रॅफिक पोलिसांच्या धर्तीवर ट्रेनिंग देण्यात येणार आहे. दहा फेब्रुवारी प्रशिक्षण देण्यात येणार असून अकरा फेब्रुवारीपासून कठोर अंमलबजावणी करण्यात येणार असल्याची माहिती पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त किरण दिघावकर यांनी सांगितलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सोनं आणि चांदीच्या किमतीची. सरकारने सोनं आणि चांदीच्या आयात किमती कमी केल्या आहेत. यामुळे सीमा शुल्क निश्चित करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मर्यादेची किंमत कमी झाली आहे. आयातीवरील कराचा भार कमी झाला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर सोनं आणि चांदीचे दर त्यांच्या उच्च पातळीजवळ राहिले असले तरी हा निर्णय घेतला आहे. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमाशुल्क मंडळाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार शुल्क कपात लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे येत्या काळात सोनं आणि चांदीच्या किमतीत घट होऊ शकते. ही शुल्क कपात उच्च शुद्धता असलेल्या सोन्याच्या बार आणि नाण्यांवर तसंच चांदीच्या बुलियन आणि पदकांवर लागू होते. त्यात दागिने, मौल्यवान धातूंपासून बनवलेल्या इतर वस्तू आणि पोस्ट, कुरिअर किंवा सामानाने आणलेल्या आयातींचा समावेश नाही. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ट्रान्सजेंडर समुदायाची. महाराष्ट्रातील ट्रान्सजेंडर समुदायाच्या आरोग्याशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी आणि विभागीय समन्वय मजबूत करण्यासाठी नुकतीच एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत समुदायासाठी चांगल्या आरोग्य सुविधा, लिंग संवेदनशीलता आणि पायाभूत सुविधांमध्ये सुधारणांची आवश्यकता यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. राज्यातील सर्व सरकारी रुग्णालयं आणि वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये भेदभाव न करता ट्रान्सजेंडर आणि L G B T Q plus समुदायांना समान वागणूक मिळावी यासाठी बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला.
गैर सरकारी संस्थांच्या सहकार्याने विशेष कार्यशाळा आयोजित केल्या जातील. राज्यातील सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये तृतीयपंथींसाठी स्वतंत्र वॉर्ड आणि राखीव खाटांची व्यवस्था केली जाईल. जिल्हा पातळीवर वैद्यकीय मंडळ स्थापन केलं जाईल. जिल्हा नागरी रुग्णालयांमध्ये लिंगबदल शस्त्रक्रियेसाठी सल्लामसलत, उपचार आणि समुपदेशन सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. प्रत्येक जिल्हा रुग्णालयात हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी आणि एस आर एससाठी एंडोक्रायनॉलॉजिस्ट नियुक्त केले जातील. रुग्णालयं आणि सार्वजनिक ठिकाणी तृतीय जातीच्या लोकांसाठी स्वतंत्र शौचालयं बांधली जातील. सर्व रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी लिंग संवेदनशीलता प्रशिक्षण अनिवार्य करण्यात आलंय. वैद्यकीय शिक्षण अभ्यासक्रमात एच आर टी आणि एस आर एस सारखे विषय समाविष्ट करण्यासाठी सरकारला सविस्तर अहवाल सादर केला जाईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. पाकिस्तान क्रिकेट मंडळावर मोठं आर्थिक संकट कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. टी ट्वेंटी विश्वकरंडकातील भारताविरुद्धची लढत न खेळण्याचा निर्णय पाकिस्तान सरकारकडून घेण्यात आलाय. मात्र तशा प्रकारचं पत्र I C सीला देण्यात आलेलं नाही. मात्र I C सीकडून कठोर पाऊल उचलण्यात येणार आहे. पाकिस्तान क्रिकेट मंडळावर दंडात्मक कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. I C सीकडून ठरवण्यात आलेला दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस अशा कालावधीत पाकिस्तानला सुमारे एकशे चव्वेचाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्स देण्यात येतात. पाकिस्तानी चलनात ही रक्कम चाळीस अब्ज रुपये इतकी होते. पाकिस्तान संघाने भारताविरुद्ध लढत न खेळण्याचा निर्णय घेतल्यास त्यांना या रकमेवर पाणी सोडावं लागू शकणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे गौतमी पाटीलने राधाला दिलेल्या उत्तराची. बिग बॉस मराठी सहाच्या घरात सहभागी झालेल्या राधा पाटीलने नृत्यांगना गौतमी पाटीलचं नाव घेत केलेलं विधान चर्चेचा विषय ठरलं. स्टेजवर समोर कोणीही असो, मी घाबरत नाही, मग ती गौतमी पाटील असो की कोणीही, असं म्हणत राधाने आपल्या टॅलेंटवर विश्वास व्यक्त केला होता. या वक्तव्यावर आता गौतमी पाटीलने आपली प्रतिक्रिया दिली आहे. गौतमी म्हणाली, अशा विधानांकडे मी फारसं लक्ष देत नाही. कोणी माझ्याबद्दल काहीही बोललं तरी मी त्याचा मनावर परिणाम होऊ देत नाही. एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, हाच माझा स्वभाव आहे. माझ्याऐवजी माझ्यावर प्रेम करणारे लोकच उत्तर देतात हे पाहून मला जास्त समाधान वाटतं. स्वतःहून वाद वाढवण्यापेक्षा शांत राहणं हीच आपली भूमिका असल्याचं तिने अधोरेखित केलं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.